चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
श्री दत्त साखर कारखान्याच्या क्षारपड शोध प्रबंधाचे आंतरराष्ट्रीय साखर परिषदेत होणार सादरीकरण. शुगरकॉन दोन हजार चोवीस आंतरराष्ट्रीय साखर परिषदेच्या आयोजन समितीने श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याने सादर केलेला sub surface drainage S S D प्रकल्पाचा क्षारयुक्त माती सुधारणे आणि त्याचा साखरेच्या उत्पादनावर आणि उत्पादकतेवर परिणाम या शीर्षकाचा शोध प्रबंध स्वीकारला आहे. दिनांक सोळा ते एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान I C I S F Q no non रीन दिन व्हिएतनाम येथे आयोजित आठव्या I I A P S I T आंतरराष्ट्रीय साखर परिषद आणि शुगरकॉन दोन हजार चोवीस परिषदेत याचे मौलिक सादरीकरण होणार आहे, अशी माहिती उद्यान पंडित गणपतराव पाटील, chairman Raghunath Patil, vice chairman Chandrakant Pathak यांनी पत्रकार परिषदेत दिली. लवचिक आणि शाश्वत जागतिक साखर उद्योग आणि जैव ऊर्जा उद्योग, साखर क्षेत्राचे रूपांतर या विषयावरील आगामी आंतरराष्ट्रीय परिषदेला वीस साखर उत्पादक देशातील दोनशे पन्नासहून अधिक प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. समकालीन साखर उद्योगाच्या सर्वसमावेशक वाढीसाठी उपयुक्त असलेल्या या परिषदेला प्रख्यात साखर पीक तज्ज्ञ, संशोधक, साखर आणि अल्कोहोल तंत्रज्ञ यांच्यासह उद्योग व्यवस्थापक, धोरणकर्ते आणि प्रगतशील शेतकरी उपस्थित राहणार आहेत. शुगरकॉन दोन हजार चोवीस परिषदेनंतर विविध साखर कारखान्यांना भेट दिली जाईल. शुगरकॉन दोन हजार चोवीस ही ही इतर साखर उत्पादक उत्पादक देशांच्या सदस्य संस्थांसह बहुभागधारक भागीदारी प्रवास तयार करण्याची आणि जागतिक स्तरावर संशोधन, व्यावसायिक संधी शोधण्याची एक उत्तम संधी असेल. शुगरकॉन दोन हजार चोवीसचे आयोजन सचिव जी पी राव यांनी सहभागी होण्यासाठी कारखान्याला पत्र पाठवून ही माहिती दिली आहे. जयपूर, राजस्थान येथे शुगर टेक्नॉलॉजी ऑफ इंडियाच्या वार्षिक कार्यक्रमामध्ये श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीने सलग ऊस पीक जमिनीमध्ये घेतले तर जमिनीचा कस कमी होतो असा समज होता, परंतु कारखाना माती परीक्षण विभागाकडे उपलब्ध सर्व माती अहवालानुसार जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढला तर जमिनीचा कस कमी होत नाही असा संशोधन प्रबंध सादर केला होता. त्यावेळी कोईमतूर येथील शास्त्रज्ञ श्री बक्षीराम यांनी कारखान्याचे क्षारपड मुक्तीच्या केलेल्या कामाची प्रशंसा केली होती. तसेच इंटरनॅशनल शुगर कॉन्फरन्ससाठी एक संशोधन पेपर सादर करण्यास सांगितले होते. त्यानुसार कारखान्याकडून वरील संस्थेकडे प्रबंध सादर केला होता. त्या प्रबंधाची इंटरनॅशनल शुगर कॉन्फरन्समध्ये निवड झाली आहे. यावेळी संचालक इंद्रजित पाटील, महेंद्र बागे, बाळासाहेब पाटील हलसवडे, ॲड ॲडव्होकेट प्रमोद पाटील श्री दत्त भांडारचे चेअरमन दामोदर सुतार, कार्यकारी संचालक एम यू पाटील, मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगाना, माती परीक्षण विभाग प्रमुख ए एस पाटील, अंबादास नानिवडेकर आदी उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.